डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव फक्त उच्चारलं तरीही आमच्या धमन्यांमधलं रक्त सळसळू लागतं. कोणी नुसतं बाबासाहेबांचं नाव घेतलं तरी आपली छाती अभिमानानं फुलून येते. तसाच अभिमान या विद्यापीठाच्या कमानीला वाटलाच असेल. बाबासाहेबांच्या नावासाठी 17 वर्ष संघर्ष करावा लागला. निदर्शने, आंदोलने, लॉंग मार्च, मोर्चे, भीमयोद्ध्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, तेव्हा कुठे 17 वर्ष संघर्ष करून या विद्यापीठाला नाव मिळाले. म्हणून तर ही विद्यापीठाची कमान जगातल्या सर्वच विद्यापीठातील कमानींना गर्वाने बोलू लागली, अशी कल्पना शाहीर मेघानंद जाधव यांनी आपल्या नामांतर गीतात केली आहे. त्यांनी आपल्या कल्पनेनं या कमानीमध्ये प्राण ओतले आणि ती कमान अभिमानानं बोलू लागली.
मीच आहे खरी ग विश्वसुंदरी ग.